या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Venkateshwara financial and online services. आमच्या इथे सर्व प्रकारचे कर्ज प्रकरणाचे, विम्याचे आणि गुंतवणुकीचे कामे करून दिले जातील. पत्ता: प्लॉट नंबर सतराशे पंचवीस, दत्तनगर, पूर्व विभाग, दत्त मंदिरच्या मागील बोळात, जुना सूर्या जिम समोरील बोळ, दत्तू पोसे यांच्या घरासमोर, सोलापूर. प्रवीण जिल्हा. Mobile number seven eight four zero nine zero two zero nine zero. आजच संपर्क.
सोलापुरात हरीहारा वीरा मल्लू सिनेमाच्या पहिल्या शोला प्रचंड प्रतिसाद. पवन कल्याण फॅन्स असोसिएशनतर्फे नॅपकिन वाटप. सोलापूर. आज सोलापुरात पवन कल्याण यांच्या बहुप्रतीक्षित ऐतिहासिक चित्रपट हरिहरा वीरा मल्लूचा पहिला शो दिमाखात पार पडला. पहिल्याच दिवशी सिनेमाला प्रेक्षकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून थिएटर परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. या विशेष प्रसंगी पवन कल्याण फॅन्स असोसिएशन सोलापूर यांच्या वतीने एक समाजहिताचा उपक्रम राबवण्यात आला. पाचशे नॅपकिनचे मोफत वाटप यावेळी करण्यात आले. या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. चाहत्यांनी ढोलताशांच्या गजरात, फटाक्यांच्या आतषबाजीत आणि पवन कल्याण यांच्या पोस्टरवर दुग्धाभिषेक करत आपली निष्ठा आणि आनंद व्यक्त केला. थिएटरमध्ये हाऊसफुल शो पाहायला मिळाला. या श हे शो पाहण्यासाठी श्रीनिवास कनकी, गणेश पोतन, अनिल कोंडा, श्रीनिवास महेशन, नरेंद्र बल्ला, श्रीनिवास बिटला, रोहन सोमा, सूरज दासरी, विनायक जगताप, अंबादास गड्डम व श्रीनिवास यन्नम कामटे हे मान्यवर व पवन कल्याण यांचे निष्ठावान कार्यकर्ते उपस्थित होते. हरिहरा वीरा मल्लू या चित्रपटात पवन कल्याण यांनी एका धडाडीच्या वीर योद्धाची भूमिका साकारत चाहत्यांच्या मनात अढळ स्थान निर्माण केलं आहे.
एक नंबर पवन कल्याण, पवन स्टार असं पिक्चर त्यांच्याकडनं एवढा मस्त झालेला आहे. पूर्ण अख्ख्या भारतात नाही, जगामध्ये त्यांची चित्रपट आज सुपर डुपर हिट राहिल्याशिवाय राहणार नाही. जय पवन स्टार, जय पवन स्टार.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील, गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, lifeline chemical फॅक्टरीजवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.